मित्रपक्षांमधील कोणावरही अन्याय होणार नाही याची काळजी भाजप घेईल, रावसाहेब दानवे. बीड लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीबाबत संभ्रम आहे. पंकजा मुंडे की प्रीतम मुंडे असा प्रश्न कायम असताना केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी यावर भाष्य केलंय. खासदार प्रीतम मुंडे, डॉक्टर भागवत कराड आणि माझी देखील उमेदवारी नक्की नसल्याचं रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. भाजपात पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो अंतिम असतो असं सांगून उमेदवारीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवत आम्ही तिघेही उमेदवार असल्याचं दानवे यांनी सांगितलंय. रामदास कदम यांनी भाजपने केसाने गळा कापल्याच्या वक्तव्याबाबत दानवे यांना विचारलं असता मित्रपक्षांमध्ये समन्वय ठेवण्याचं काम आम्ही करू, त्यांची समजूत घालू आणि मार्ग काढू असंही सांगितलं आहे. नगर बीड परळी या रेल्वे लोहमार्गाच्या कामाचा आढावा घेण्याकरिता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. या बैठकीला खासदार प्रीतम मुंडे, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आणि केंद्रीय मंत्री भागवत कराड यांची प्रमुख उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडीची प्रक्रिया चाललेली आहे. ना तर प्रीतमताईची उमेदवारी फायनल झाली, ना तर रावसाहेब दानवे झाली, ना तर डॉक्टर भागवत कराडची झाली. आम्ही तिघही उमेदवार आहे. आमचं पार्लमेंटरी बोर्ड जो निर्णय घेईल तो आम्ही मान्य करत असतो. आम्हाला तिघालाही कोणालाही अधिकार नाही की तिकीट कोण वरणार आहे कोण राहणार आहे. हे पार्लमेंटरी बोर्डाचा निर्णय, जो निर्णय असेल तो आम्ही मान्य करू.
रामदास कदमांनी असं स्टेटमेंट केलं की आम्ही मोदी आणि शहांच्या वरती विश्वास ठेवून सत्तेमध्ये सहभागी झालो, मात्र आता लोकसभेच्या जागा कमी देऊन आमचा केसाने गळा कापू नका. तेरा जागा दिल्या आहेत, त्याच्यावरती कमीत कमी तेरा तरी जागा द्या, अशा पद्धतीने स्टेटमेंट आहे त्यांचं.
आम्ही आम्ही मित्र पक्षाला समजून घेऊ, त्यांच्याशी चर्चा करू, चर्चेतून आम्ही योग्य ते तोडगा काढू, कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी पूर्णपणानं भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व घेईल.
अजितदादा पवार नाराज आहेत अशा
दोन्हीच ही दोन्ही पक्ष आमचे मित्र पक्ष, आमच्यावर कोणी नाराज नाही, आम्ही कोणावर नाराज नाही, तुम्ही नाराज होऊ नका.
Thank you.
Bureau report, S B N Marathi, Beed.